तर शेतकरी बांधवांनो, आता आपण आलोय धुळे मार्केटातील प्रख्यात व्यापारी टिंगू शेठ आणि फैजू शेठ यांच्या दावणीला.
व्यापारी टिंगू शेठ, फैजू शेठ.
तर फैजू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
हा, 12-13 पहिले.
12-13.
हो,
12-13 बैल.
बाजार लई शांत आहे आजचा.
बाजार शांत आहे हो.
आता शांत राहतील का?
हो,
कुठली खरेदी मग आपली?
ही चाळीसगावची गर्दी आपली.
40 गावची
हो
चाळीसगावची का?
खरेदी आहे. 12-13 बैल आणलेले आहेत.
हो हो.
खिल्लार, गावरान, माडवी सर्व आहे का? हा एक नंबरचा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे का?
सिंगल आहे, सिंगल आहे.
काय
कसं आहे मग
45 सांगायला त्याची.
बर
द्यायला?
42ला फायनल.
42ला फायनल,
हो
बर.
45ला सांगायला.
हो.
आणि दाताला मा
करदाते.
करदात.
दाताला करदात, गॅरंटी मग
हो, सर्व गॅरंटी, गाडा वक्कल मार्का पैसा टायराला झोपलेली.
फुल. टायरला पण चालू आहे मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे.
हो.
ही जोडीचे
आणि सहा सहा
ही सहा सहा जाते.
सहा सात दाती आहे.
दाते.
75 सांगायचे.
75
75 सांगायचं,
सांगायचे, 71ला फायनल द्यायची.
सांगायचं आणि द्यायला 71ला फायनल द्यायचं.
71ला फायनल द्यायचं.
काही मागणी काही नाही का?
मागू झाले त्यांना 60-65ला मागते.
कितीला? 60-65ला मागू राहिली.
हो.
चालू आहे या ठिकाणी मित्रांनो.
बर.
प्रॉपर दावाने ते जोडी कृषी बाजार समितीमध्ये.
इकडची
ज्या पण शेतकरी बांधवांना
हे गावरान आहे दोघं.
ही गावरानमध्ये
घ्यायचं असेल तरी येऊ शकतात.
हो, सांगायचे 65 आहे.
कसे?
नाही,
65 आहे.
हो,
65.
दाताला आहे?
60ला देऊन देऊ फायनल. करदाते.
60ला फायनल करदाते.
दाताला एक करतात. संपूर्ण कामाला चालू आहे.
सर्व गॅरंटी.
बर.
बाई माणसाची फुल गॅरंटी एकदम.
हो. हे माडवी दोघं.
काही ऑफर बी परत होणार आहे का ऑफर आज?
ऑफर बी देऊ ना. हो हो,
आता कोणती ऑफर लावणार आहे तू आता?
देऊन देऊ. 5,000 डिस्काउंट आहे, जोडी घेतली तर.
असं आहे का? चला, 5 रुपये डिस्काउंट मित्रांनो, जोडी घेतली तर.
हे छोटे 45,
यांचे 45 सांगायला आहे.
45 फक्त बस.
हो, करून घेऊ 2-3 हजार कमी.
द्यायला मग 2-4 हजार रुपये कमी होणार आहे.
2-4 हजार कमी.
दाताला आहे?
करदाते.
इकडची दाताला कर्ज देते.
दाताला एक करता. कामाला चालू आहे.
हे
गावरान जोड्या आहे.
यांचे सांगायचे 55 आहे.
55
गावरान आहे हा.
55 फक्त, गावरान आहे.
हो, इकडेच घेतले आपण आता.
गावरान. आता
आता घेतले काय?
हो, सकाळी.
चालू घेतले का सकाळीच?
कसं द्यायला माहीत?
55 सांगितले ना, 2-3 हजार कमी करून देऊ.
55
2-4 हजार रुपये.
हो हो.
म्हणजे कमी जास्त होऊन जाणार.
100% गावरान जोडे.
ये एकटा आहे.
हा ये हा एकटा ब्लॅकमध्ये.
हो, सिंगल आहे.
बरं.
कसं होईल मग?
32,000 सांगायचे त्याचे,
32,
32 सांगायला, 30ला
30ला देऊन देऊ.
30ला देणार.
हो, ये 25चा आहे.
देऊन टाकायच्या.
तो 25चा,
बाजूचा
गाडा
हा 25चा
काढा
जर्सी.
जर्शी.
जर्सीमध्ये हा.
हो हो.
बरोबर.
आणि तो तिकडचा
तो बी करून घेऊ.
कसे दोघांचे आहे?
22चा तो.
हा इकडचा जर्सी.
तो 22चा, हा 25चा, याच्यात कमी जास्त होऊन जाणार.
तिकडचा तिकडचा लालवाला.
25-22 हा.
हो, कमी जास्ती होणार.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
सर्व गॅरंटी.
प्रॉपर दावा नसते. शेतकरी बांधव कधी पण आला तरी आपल्या या ठिकाणी जोड्या भेटणार आहे.
नाव नंबर सांगा.
आपला पैसे सेट 8329651512.
8329651512 त्यांचा मोबाईल नंबर आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या खरेदीसाठी यायचं असेल
यांची प्रॉपर दावा नसते मित्रांनो इथं. जर तुम्हाला लागत असेल आडे दिवस पण तुम्ही त्यांच्याकडे खरेदी करू शकतात. चांगले असतात बैल, तसं काही नाही नाव ठेवण्यासारखं. तर कमी जास्त करून मिळून जातील. हलक्या भारी संपूर्ण जोड्या असतात त्यांच्याकडे.
बाजार भरलेला आहे.
नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला असतो आपण.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
काय किंमत किरण सेठ याची?
ते सांगायला 1,21,000 रुपये.
1,21,000. काय मागणी झाली का?
मागतायत.
बरं, कितीपर्यंत?
बैल बदला करून 15 करू राहिले.
15,000 वरून सांगताय बैल बदला करून. तर मित्रांनो बघू शकता, जोड चांगली आहे, एक नंबर क्वालिटीची जोड आहे. मागून पुढून आपण संपूर्ण बैल जोड बघू शकता.
उतराव खाली.
किती बैल आहेत किरण सेठ आज तुमच्याकडे?
चारच बैल आहेत दादा.
चारच आहेत का?
हो.
चार बैल आहेत.
बरं, बाजार थोडा मंदीचा आहे त्याच्यामुळे.
हो. बाजार आता शांतता जरा.
हां,
खूप शांत आहे आता बाजार आता.
तरी माल बघून चालू आहे गिराईक.
बरं
बरोबर, जशी जोडी राहील तशी.
माल चालू आहे.
बरोबर. तर मित्रांनो, चार बैल आणलेले त्यांनी.
बरं. तिकडची जोडी सांगा बरं काय भावाने?
त्यांचे सांगायला 1,10,000 रुपये.
1,10,000.
काही मागणी
दाताला कशी?
मागताय 80,000 82,000 पर्यंत मागू राहिले.
80-82 पर्यंत.
हा,
बरं,
दाताला आहे तर दादा आहे.
करतात ते.
काय गॅरंटी म्हैंचवाली?
सगळ्या कामाची गाड्या वगैरे मारायची बाशाची सर्व गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आता.
संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. आपण बघू शकता जोड एकदम चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे, पांढरे शुभ्र बैल आहेत, मस्त
बैलाचे व्यवहार होतो. सिंगल पाहिजे तर सिंगल पण भेटेल.
गिरे बी झालं तरी ठेवायची नाही बैल.
एकसारखे. बरं, तर संपूर्ण कामाची गॅरंटी.
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव किरण राजेश चौधरी, 9284600284.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर
तर बघू शकता मित्रांनो, चांगली क्वालिटीतल्या जोडी.
आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होतील सांगायची.
सिंगल मागता 45,000 रुपयाला एकटा.
तो एक सिंगल 45 पर्यंत मागून राहिले.
45ला मागताय.
45ला मागताय,
कितीपर्यंत द्यायचं सिंगल जर 55ला द्यायची.
ते 55,000 रुपये फायनल द्यायचे आले.
कुठली खरेदी आपली आजची?
55 फायनल.
आपले खेड्यापाड्याचे जे
खेड्यापाड्याची खरेदी असते. आपल्याकडे बैल बदल्याचे व्यवहार पण होतो. जोडी म्हणजे नुसती शेतकरी बांधव कधी पण आला तरी जोड्या भेटणार आहेत 24 घंटे एकदम.
गावना कवा पण आता आपले हजार पण राहतात.
बरोबर.
इकडला एक सिंगल का?
Single single.
देवाना दोन सपा सांग आणि चाटपणा करू नको बापू. त्याचे 30ले 32ले काय बैल भेटावून बैल देवाना कसा जे देवाना कसा आहे ते सांग. बैल वरले
इकडचा एक नंबरचा.
काय शिल्या बैल सोड
भूषण, हा भूषण भाऊ,
सोड
सोडा सोडा.
हो बैल.
अहो बैल थोडे त्या बांध नको तू ऐका तुम्हाला पान असं ले देवाना सांग
बोला ना, काय बोला
काय कामले टिंगलबाजी करत बोल. दोन्ही सभा सांगा बैल बांधते मी.
नेमकं सांगतो. तू बी नेमकं मागिले
अरे मी बी पट्टी तसं मागली बैल बांधली. अरे आपला कायम ना संबंध तिकडावा.
बांधा ना, बांधा काय बांधाले संबंध
बोल बापू बोल दोन सभा दोन त्याने असा गुडगा नको चालता काढू काय बोल
नाही ना. दोन्ही खांदे बोलतो पिले बैल चालत ना बॉल बोलते बैल.
काय रे बैल मी नाव पाड राहिलो का?
अरे भाडं वाया जाऊन काम नाही चिकन मग.
मग मी त्याला नाव पाड राहिलो का?
नाही, नाव पाडा काय, नाव काय पाडते तू?
मग मग काय करायचं?
नाव पाडा वस्तू येत नाही तर सांगा ना, 58 सांगा तुला ते तुलाकडे
देवाना सांग, देवाना सांग.
मुकरदम अरे गाडी भाडं वाया घाला काम नाही ते गया म्हणजे तिकडे चालायला काम नाही आलं परत यायला काम नाही, मारा नाही बचणे जरी गॅरंटी देणे आली.
मग रे बाप हा बापू बोल सांगा ना
नाही मी टायरच लागले बोले आपल्याला लागले बरं. 60 रुपयाने आजी द्या बोलणे काय सांगा ना. कुठला विकायची गुडगा पंढरपूरची ते काय
मग
नाही मन अंदर बाहेर होईल, नाही रे, भाऊ.
लांबून जायला नाही.
नाही लांब अरे आपले बोली लांब, आपले बोली लांब ना करत पण बोली आहे, कर्ज लागलं नाही बैल झालं आपण कर्ज लागलं अर्धा भरतो जन्मा.
लांबून जायला ना. नाही.
ते बी टेन्शन नको घेऊ.
का पहिले नाव पाड राहिली मी.
अरे पहिले झालं अर्धा कर्ज आपण भरतो, एवढं गॅरंटी कोण देते? आपण गॅरंटी दिली होती आली आणि दोन्ही दोन्ही जाईल.
दे ना.
बुवा दे ना, दे ना, दे काय दे, काय देऊ ते सांग, काय देऊ? जाऊ चप्पल अर्धा घेते.
56 50 नको करू, देवाना दोन 56.
50 नाही, 50
हा हा, दे नको दे. 45,000 रुपये ले बैल दे.
नाही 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 रे, नाही रे, नाही बेटा रे,
दे तू दे रे बापू दे. हो.
नाही रे दादा.
जाऊ दे बापू, आपला नाती तुला नाती जाऊ दे. हो, तुला ती काले मी भेटी नाही, तुला ते काले घरच भेटी.
हो, जोडवर लिहिता
बापू.
गॅरंटी ना पैसे चाला येत चालका येतात.
आज तो त्यांना एक बैल बहादूर आहे, बैल बहादूर आहे त्यांना पण
अरे मग ते दुसरं कोणी.
असं आहे का? एकच लागाव आहे.
त्यांना तो काळा बैल मग जीव छे.
45ला मागितली का?
आपण टिंगल नाही करत तुम्ही.